नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बऱ्याच तक्रारी अशा येत आहेत की सबस्क्रिप्शन केलेली आहे पण व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नाही. मला तंत्र कळत नाही फारसं, पण यातले जाणकार आहेत त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आवाहन करा की यूट्यूबच्या सर्चमध्ये bhautorsekar लेटेस्ट असं टाईप करून सर्च केला तर माझे नवे व्हिडिओज तुम्हाला आपोआप उपलब्ध होतील, तेव्हा तुम्ही तो मार्ग अवलंबावा. बाकी मला काही कळत नाही. मी प्रतिपक्ष रेग्युलर व्हिडिओ टाकत असतो, 2-2 3-3 टाकत असतो. ज्यांना असेल त्याने हा मार्ग चोखाळावा, एवढं सांगून मी आता आजच्या विषयाकडे वळतो. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेवटी नागपूरला भरलेलं महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन संपलं. ते अत्यंत अल्पकाळ होतं, 7-8 दिवसाचं असेल मला वाटते. आणि ते संपल्यानंतर लगेच विनाविलंब अधिवेशनाच्या आधी जो मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी झाला होता, पण खाते वाटप झालं नव्हतं, ते खाते वाटप अधिवेशन संपल्यावर झालेलं आहे. गंमत कशी असते बघा, अधिवेशन सुरू व्हायला एक दिवस राहिला असताना, 24 तास राहिले असताना <clears throat> शपथविधी उरकण्यात आला. आणि अगदी इतिहास सांगितल्यासारखं 33 वर्षानंतर पहिल्यांदा नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी. 92 साली का 91 साली छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि त्यांना झटपट मंत्री सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना करण्यात आलं. त्यांचा जो शपथविधी होता तो नागपूरमध्ये उरकण्यात आला होता. त्यानंतर परत कधीही नागपूरमध्ये महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही मंत्र्याचा शपथविधी झालेला नव्हता. पण आत्ता विधानसभा निवडणुका संपल्यानंतर जे काय नागपूरला अधिवेशन झालं, त्या अधिवेशनापूर्वी म्हणजे अगदी उद्या अधिवेशन आणि त्याच्या आदल्या दिवशी तिथल्या राजभवनामध्ये हा शपथविधी उरकण्यात आला आणि त्यामध्ये 39 मंत्र्यांना शपथ देण्यात आली. काय मला वाटते 34 मंत्री आणि 5 राज्यमंत्री.
नाहीतर फक्त 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचाच शपथविधी झाला होता. पण विस्तार कधी होणार, विस्तार कधी होणार, शिंदे नाराज, हे नाराज, त्यांना इतके मंत्री पाहिजेत, ह्यांना इतके मंत्री पाहिजेत, या सगळ्या ब्रेकिंग न्यूज रंगवल्या जात असताना कुठल्याही नाराजीशिवाय पहिल्याच दिवशी 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री यांचा शपथविधी आझाद मैदानावर झालेला होता. अगदी 3 तास आधी मुख्यमंत्र्यांचा शपथविधी म्हणजे सरकार स्थापनेचा जो शपथविधी होता तो होण्याच्या आधी 2 तास 3 तास शिंदे नाराज, शिंदे नाराज याच्या बातम्या चालल्या होत्या. पण प्रत्यक्ष समारंभ सुरू झाला, देशाचे पंतप्रधान त्याला उपस्थित होते, तेव्हा एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ते झाल्यानंतर शिंदे आणि शिंदेचा पक्ष किती नाराज आहे, मंत्रिमंडळातली प्रत्येक पक्षाची मंत्र्यांची संख्या ठरत नाही म्हणून नाराजी आहे, खलबली वगैरे वगैरे चाललं होतं. पण अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ठरल्याप्रमाणे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, 39 मंत्र्यांचा शपथविधी झाला आणि तो झाल्यानंतर <clears throat> त्यात काय खोट काढता येत नाही. तर मग सुरू झालं की मंत्रिमंडळ स्थापन झालं, शपथविधी झाले, पण सगळेच्या सगळे बिनखात्याचे मंत्री आहेत. कुठल्याही मंत्र्याला माहिती नाही की तो कुठल्या खात्याचा मंत्री आहे. सगळंच्या सगळं आठवडाभराचं अधिवेशन हे खाते वाटपाशिवाय पार पडलं. काही अडचण झाली नाही, काही अडचण. हा बातम्यांमध्ये प्रचंड अडचणींचा डोंगर होता. निवडणुकीचे निकाल लागल्यापासून अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोर अडचणींचा किती मोठा डोंगर आहे. बहुमताचा डोंगर उभा राहिलाय. 288 पैकी 234-35 जागा जिंकलेल्या महायुतीला बहुमताचा डोंगर नाहीये, डोंगर अडचणींचा आहे, आपसातल्या भांडणांचा आहे, स्वार्थाचा आहे. हे सांगून सांगून अक्षरशः मीडियाच्या पत्रकारांचे घसे कोरडे पडत होते. पण एकदा तो टप्पा ओलांडला की त्या अडचणी कुठे गेल्या, त्या नाराजीचे सूर कुठे गेले याचं उत्तर सुद्धा मीडियाकडे मिळत नव्हतं.
त्यामुळे खातेवाटपाचं काय होणार, पुढची वर्षभर सगळे बिनखात्याचे मंत्री राहणार का, वगैरे वगैरे चालू होतं. पण इकडे अधिवेशन संपलं आणि त्याच रात्री अचानक बातम्या यायला लागल्या की मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालं, अमुकाला अमुक, तमुकाला तमुक, शिंदेना काय ते नगरविकास, अजितदादांना अर्थ खातं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना गृह खातं, हे सगळं आलं. आता ते झाल्यानंतर सगळं मिटलं बाबा, अडचणींचा डोंगर संपला. आपल्यासारख्या पत्रकार उंदरांनी महायुतीच्या समोर जो अडचणींचा डोंगर होता तो पोखरून काढला आणि खाता वाटप झालं. आता कुठचा डोंगर काढायचा, तर तो नवा डोंगर उभा करण्यात आलाय की पालकमंत्री कोण याच्यावरून नाराजी आहे. त्यामुळे गंमत अशी आहे की मंत्रिमंडळातली शपथविधी असो, खातेवाटप असो, ते सगळं झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा जीव भांड्यात पडत नाहीये, त्या त्या पक्षांचा किंवा त्यांच्या नेत्यांचा जीव भांड्यात पडत नाहीये आणि पत्रकारांचा जीव सुद्धा भांड्यात पडत नाही, विरोधकांचा जीव सुद्धा भांड्यात पडत नाहीये. म्हणजे मला पहिल्यांदा अशी गंमत वाटते की सत्ताधारी पक्षापेक्षा, सत्ताधारी आघाडी युतीपेक्षाही विरोधकांना हे सरकार अधिक चांगलं चालावं याची चिंता दिसते. आणि जे सत्तेत बसलेले आहेत, ज्यांना विविध समस्यांनी अडचणांनी भांबावून सोडलेलं आहे, ते निश्चिंत झोपा काढतात. त्यांना कुठली नाराजी दिसत नाही किंवा तिचा त्रास होत नाही. पण त्या सत्ताधारी युतीमधल्या, महायुतीमधल्या अडचणींचा त्रास विरोधात बसलेल्या महाविकास आघाडी आणि त्यांच्या समर्थक अनेक माध्यमातल्या पत्रकारांना मात्र महायुतीच्या रोगाची बाधा अधिक होते. म्हणजे सांगतात खोकला महायुतीला झालाय, पण खोकताना कोण दिसतात? महाविकास आघाडीवाले. हा चमत्कार नाही का मित्रांनो? आमचा एक पत्रकार मित्र, ज्येष्ठ मित्र, त्यांनी एकदा गमतीशीर लिहिलं होतं की जीव भांड्यात पडला, नशीब त्यावेळेला भांडं हाताशी होतं, नाहीतर जीव जमिनीवर पडला असता, असं त्यांनी त्या उक्तीचा विनोद केला होता. तसं व्हायला लागलेलं आहे. काही पत्रकार किंवा देवेंद्र फडणवीसांच्या भाषेतले HMV पत्रकार, चाय बिस्कुट पत्रकार यांचा जीव सारखा सारखा जमिनीवर पडतोय. ते बिचारे भांडं घेऊन फिरत असतात की आमचा जीव भांड्यातच पडावा. पण दरवेळेला महायुतीचे नेते जे काय आहेत ते असं करतात की ह्यांचा जीव जमिनीवर पडावा, भांड्यात पडू नये.
तर मित्रांनो, अखेरीस जागा वाटप काय ते खाते वाटप झालेलं आहे आणि आता पालकमंत्री कुठच्या जिल्ह्याचा कोण याच्यावरून खडाजंगी चालू आहे. काही दिवस भुजबळांचं तांडव दाखवून झालेलं आहे. मुद्दा असा आहे की सत्तेत ते बसलेत, बहुमत त्यांना मिळाले आणि 5 वर्ष ते एकत्र राहिले नाहीत, तरीही भाजप तिकडंबाजी करून 5 वर्ष आहे ते सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार चालवू शकतं, इतके स्पष्ट आकडे आपल्या समोर आहेत. अशा वेळेला महायुतीचं काय होणार, महायुती सरकारचं काय होणार याची चिंता करण्यापेक्षा विरोधकांनी आत्तापासून येणाऱ्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका किंवा 5 वर्षानंतर ज्या काही विधानसभा लोकसभेच्या निवडणुका येतील त्यासाठी आत्तापासून कंबर कसून तयारीला लागावं. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर 4 महिन्यात विधानसभा निवडणुकीत आपली चड्डीच नव्हे तर लंगोटी सुद्धा काढून घेतली जावी इतका निर्लज्ज अपमानास्पद पराभव आपल्या गाठीशी आलाय. याकडे जरा विरोधकांनी लक्ष द्यावं आणि विरोधकांचे जे समर्थक पत्रकार आहेत त्यांनी खाते वाटप वगैरे वगैरे पालकमंत्रीपद याविषयी बोलण्यापेक्षा त्यांना आवडणारे जे पक्ष आहेत, महाविकास आघाडी आहे, तिला आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी कुठले कुठल्या चुका दुरुस्त कराव्या लागतील त्याचा थोडा उहापोह करावा. लवकरच BMCची निवडणूक होईल, त्यामध्ये आम्ही स्वबळावर लढू असं उबाठा शिवसेना आधीच धमकावते आहे. तिकडे काँग्रेसही म्हणते की आम्ही स्वबळावर लढू. म्हणजे हे दोघे स्वबळावर लढणार असतील तर महाविकास आघाडीची अधिकच त्रेधा तिरपीट उडणार आहे आणि जेवढी महाविकास आघाडीची त्रेधा तिरपीट उडते त्यापेक्षा अधिक त्यांचं समर्थन करणाऱ्या पत्रकार मीडियाची तारंबळ उडत असते. त्यामुळे आपली कमीत कमी तारांबळ उडावी आणि कधीतरी आपल्याला आवडणाऱ्या महाविकास आघाडीतल्या पक्षांनी आणि नेत्यांनी एक जबाबदार राजकारण करावं, त्याच त्याच चुका परत करू नयेत याकडे अशा पत्रकारांनी जरा अधिक लक्ष दिलं तर बरं होईल, कारण ते त्यांनाच फायदेशीर असेल, त्यांच्यासाठी उपयुक्त असेल, त्यांच्या जीवाची घालमेल त्यामुळे कमी होईल. महायुतीच्या मंत्र्यांचं पालकमंत्रीपद कोणाला कुठलं मिळेल याची चिंता करण्यापेक्षा अशा पत्रकारांनी आगामी पुणे असो, मुंबई असो, नागपूर असो, कोल्हापूर असो, वेगवेगळ्या ज्या महापालिका आहेत त्या महापालिकेमध्ये महायुतीचा पराभव करणारा कार्यक्रम, अजेंडा आणि रणनीती महाविकास आघाडीतले 3 पक्ष लवकरात लवकर कशी योजतील आणि त्यामध्ये फडणवीस आणि त्यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीची तारांबळ कशी उडेल या दृष्टीने अशा मीडियाने प्रयत्न केला पाहिजे. काय बोऱ्या वाजवायचं तो महायुतीचा बाजू दे, तुम्हाला काय फिकीर आहे? आणि तुम्ही अशा खोट्या नाट्या किंवा खऱ्या नाराजीच्या बातम्या दिल्यामुळे महायुतीची मतं कमी होणार नाहीत आणि ती कमी होणार नसल्यामुळे महाविकास आघाडी जिंकण्याची शक्यताच निर्माण होत नाही. बारकाईने बघितलं तर लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जितकी मतं मिळाली होती तितकीच टक्केवारी विधानसभा निवडणुकीत सुद्धा भाजपला मिळालेली आहेत, पण भाजपच्या आमदारांची संख्या 132 पर्यंत जाऊन पोहोचली. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेलं मतदान हे खरं नव्हतं, टक्केवारी खरी नव्हती. जो अर्धा टक्का देखील महायुती महाविकास आघाडीमध्ये फरक नव्हता, तो एकदम 12-13 टक्क्याचा झाला. याचं कारण असं आहे, एका तुलनेने कमी उंचीच्या माणसानं स्वतःला 1 इंच 1 सेंटीमीटर अधिक उंच आहे हे दाखवण्यासाठी पायाखाली स्टूल घेऊन तो उभा राहिला तर तो स्टूल पायाखाली आहे तोपर्यंत बाजूच्या खऱ्या उंच माणसापेक्षा उंच दिसू शकतो. 1 सेंटीमीटर, अर्धा सेंटीमीटर, 1 इंच जास्त उंच आहे हे दिसू शकतं. पण जर त्याच्या पायाखालचं टेबल काढून घेतलं, जे टेबल कमीत कमी 5-6 इंच किंवा फुटभर उंच आहे, असं टेबल जर त्या माणसाच्या पायाखालचं काढून घेतलं तर त्याची ओरिजिनल उंची बाजूच्या माणसापेक्षा भयंकर कमी होते. आणि अरेच्छा, मगाशी बघितलं तर 1 इंच उंच होता आणि आता शेजाऱ्यापेक्षा हा माणूस 10 इंच बुटका दिसतो. का दिसतो? अरे पायाखालचं स्टूल गेलं. लोकसभेला महाविकास आघाडीला जी समाजवादी पक्ष, ओवायसी, वंचित बहुजन आघाडी अशा लहान मोठ्या अनेक पक्षांची मतं मिळालेली होती, ती त्या त्या पक्षाच्या विधानसभा उमेदवारांनी काढून घेतली. म्हणजे पायाखालचं तर टेबल स्टूल काढून घेतलं. 10-12 इंच किंवा 1 फुटभर उंची कमी झाली आणि महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत पुरता बोऱ्या वाजला. भाजप किंवा महायुती त्याच मतांवर टिकून राहिली, पण महाविकास आघाडीला जी इतरांची मतं लोकसभा म्हणून मिळालेली होती ती काढून घेतली गेल्यामुळे उंची घटली ती महाविकास आघाडीची, आणि उंची घटली, टक्केवारी घटली म्हणून जागा या प्रचंड घटल्या.
लोकसभा निवडणुकीत 157-58 विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीला बढत दिसत होती, मताधिक्य दिसत होतं. भाजप आणि महायुती फार फार तर 105 जागी होता, पण त्याला 130 जागांची वाढ मिळाली आणि इकडे यांची 100 जागांनी घट झाली, कारण ते पायाखालचं टेबल टक्केवारीतलं काढलं गेलं. तर हे काढलं जाईल हे कुठचाही अभ्यासू राजकीय निवडणुकांचा अभ्यासक सांगू शकतो. ते जर पत्रकारांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या HMV पत्रकारांनी महाविकास आघाडीच्या पक्षाच्या नेत्यांना समजावलं असतं, बाबांनो भांडत बसू नका, या भांडणामध्ये तुमच्या पायाखालचं स्टूल जाणार आहे आणि त्यामुळे लोकसभेपेक्षा दुप्पट मेहनत घ्यायला लागेल, तर विधानसभेत टिकून राहाल, नाही तर बोऱ्या वाजेल, सरकार बनवणं बहुमत विसरूनच जा, हे सांगायला पाहिजे. पण आपल्याला ज्यांच्याविषयी आस्था आहे त्यांना जागृत करणं हे आवश्यक असतं आणि ते भाजपचा समर्थक म्हणून, भाजपचा आणि महायुतीचा हितचिंतक म्हणून माझ्यासारखे काही लोक करत होते. भाजपने इव्हेंट कंपन्या, मार्केटिंग कंपन्या आणि ज्या काय असतील असल्या सर्वे कंपन्या यांना बाजूला ठेवा आणि कार्यकर्त्यांवर विसंबून विधानसभेला सामोरे जा, हे आम्ही सतत 4 महिने कपाळी कानी कपाळी ओरडून सांगत होतो. भाजपने शिंदे किंवा अजितदादांनी ते ऐकलं, त्याचा फायदा त्यांना मिळाला. आमच्या विरुद्ध जे महाविकास आघाडीचे समर्थक पत्रकार होते ते खोटा विजय असूनही महाविकास आघाडीला अधिकाधिक गाफील ठेवत होते की झाला मोदी संपला, फडणवीस संपला, महायुतीचं दिवाळं वाजलं. त्यामुळे महाविकास आघाडी गाफील राहिली. जितकं तुम्ही नसलेल्या खोट्या समस्या महायुतीच्या आणि महायुतीच्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या बाबतीत सांगत राहाल तितके तितके गाफील कोण राहणार? महाविकास आघाडीतले पक्ष आणि महाविकास आघाडीतले नेते गाफील आणि बेसावध राहणार. त्याचा फायदा भाजपला आणि महायुतीला मिळणार. गेल्या महिन्याभरात आपण बघतोय, 23 मी बोलतोय ती 22 तारीख आहे, 22 डिसेंबर, 23 नोव्हेंबरला निकाल लागलेले आहेत, महिना होत आला. पण तेव्हापासून इतकं प्रचंड बहुमत मिळालेल्या महायुतीला सरकार बनवण्यात कशा अडचणी आहेत, सरकार चालवण्यात कशा अडचणी आहेत, महायुतीच्या पक्षांमध्ये कशी धुसफूस आहे, या बातम्या रंगवण्यामध्ये महाविकास आघाडीचा समर्थक मीडिया इतका रंगून गेलाय की आपण यातून महाविकास आघाडीला अधिकाधिक गाफील करतोय, बेसावध ठेवतोय.
याचाच त्यांना विसर पडलाय. आणि म्हणून असा मीडिया आणि असले समर्थक, प्रसंगी कान उपटणारे समर्थक असावे लागतात, जे आम्ही भाजपच्या बाबतीत करतो, महायुतीच्या बाबतीत करतो. काल परवा मंत्रिपदावरून धुसफूस झाली तेव्हा मी व्हिडिओ केला, तुम्हाला मत देणारा मतदार पस्तावला असेल. हे कधीतरी गेल्या 4 महिन्यामध्ये महाविकास आघाडीचे समर्थक, चमचे, चाटुकार, पत्रकार यांनी महाविकास आघाडीला असे खडेबोल ऐकवले होते का? नाही, गाफील केलं. असो, मुद्दा इतकाच आहे की महायुती सरकार 5 वर्ष चालवायचं म्हणून संथ गतीने चालते. ठंडा करके पिओ, ठंडा करके पिओ अशा रीतीने महायुती चाललेली आहे. आपल्याला सरकार 5 वर्ष चालवायचंय आणि मतदाराने मत दिलं या शुभेच्छा आहेत, त्या शुभेच्छा जपून वापरल्या तर त्याला अधिक मधुर फळं येतील याचं भान त्यांना आहे. पण विधानसभेत विषारी फळं चाखलेल्या महाविकास आघाडीला ही तुमच्या कर्माची फळं आहेत असं अजूनही जर त्यांचे समर्थक, पत्रकार, विश्लेषक समजावणार नसतील तर नुकसान महाविकास आघाडीचं आहे. अशा पत्रकारांवर महाविकास आघाडीतल्या पक्षांनी आणि नेत्यांनी सुद्धा विसंबून राहू नये, कारण असं खोटं खोटं बोलणारा, खोटं कौतुक करणारा आणि खोटं समर्थन करणारा हा आपल्या सगळ्यात जवळचा शत्रू असतो हे विसरू नका. प्रसंगी कान पकडणारा आणि चूक दाखवणारा आणि दुरुस्त कर म्हणून सांगणारा हा नावडता वाटला तरीही तो खरा मित्र असतो. हे ज्या वेळेला महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या आणि पक्षांच्या लक्षात येईल तेव्हा त्यांची यशाच्या दिशेने वाटचाल सुरू होईल. आज एवढंच म्हणेन की जीव भांड्यात कोणाचा पडायला पाहिजे? महायुतीचा. पण ते निश्चिंत बसलेले आहेत. होईल जसं खातेवाटप, जसं मंत्रिमंडळ विस्तार केला, जसं खातेवाटप केलं, तसंच पालकमंत्रीपदाचा तिढा सुद्धा आरामात सुटेल. थोडा वेळ द्यायला, उतावळेपणाची गरज नसते. हे महायुतीच्या तीनही प्रमुख नेत्यांना कळतं. समस्या इतकीच आहे की जे उतावळेपणा करतायत त्यांना वाटतं की महायुतीच्या नेत्यांनी उतावळेपणा करावा आणि लवकरात लवकर हे सरकार गडगडावं, तर तो मूर्खपणा शिंदे करणार नाहीत, अजितदादा करणार नाहीत आणि देवेंद्र तर नाहीच नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.